नमस्कार शेतकरी मंडळी, आताच्या झटपट बातम्या. आजच्या टॉप ब्रेकिंग न्यूज सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उद्यापासून सर्वांनाच खुश खबर. काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या. समोरच्या बातम्या बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर बातम्या समोर बघूया. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खुशखबर, प्रति हेक्टरी मिळणार पाच हजार रुपये. या दिवशी जमा होणार पैसे. धनंजय मुंडे यांची माहिती हे आपण समोर बघूया. एप्रिलमध्ये पिकांचे सत्तावीस कोटींचे नुकसान. फक्त दोनशे दहा रुपयात म्हातारपणी मिळणार पाच हजार रुपये पेन्शन. सरकारची ही योजना तुम्हाला माहीत आहे का? पेरू लागवडीसाठी सरकार देत आहे पन्नास टक्के अनुदान. रोहयो मजुराच्या मजुरीत वाढ. रोजगार सेवकांचे मानधन जैसे थे वैसे, मानधनात वाढ करण्याची मागणी. अवकाळी पावसाचा जिल्ह्यातील बासष्ट गावांना फटका. एप्रिल अखेर झाला होता पाऊस. तीन हजार चारशे त्रेपन्न हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. यंदा खरीप हंगामात पंचावन्न टक्के क्षेत्रावर होणार सोयाबीनचा पेरा. गेला खरीप हंगाम वर्षाने अतिवृष्टीच्या छायेत गेल्यामुळे यंदा गेल्या वर्षीच्या परिस्थितीची चांगली अशी आस ठेवत होता. शेतकऱ्यांना खरीप हंगामाचे नियोजन सुरू असतानाही या दरम्यान यंदा जिल्ह्यात सात लाख बावन्न हजार चारशे एक्कावन्न हेक्टर पिकाचा पेरा अपेक्षित होता. यापैकी तब्बल पंचावन्न टक्के क्षेत्रावर सोयाबीनचे पेराचे नियोजन आहे. त्या दृष्टीने कृषी विभागाने नियोजन सुद्धा केले आहे. पस्तीस टक्के बदलाची शक्यता गृहीत धरून अनुवांशिक नियोजन करण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालावरही आता चोरट्यांची वक्रदृष्टी. वैजापूर चोरट्यांची वक्रदृष्टी आता शेतमालावर सुद्धा पडू लागली आहे. असे दोन घटना जिल्ह्यातील वैजापूर व सिल्लोड तालुक्यात उघडकीस आल्या आहे. यामुळे अगोदरच्या नैसर्गिक संकटाशी सामना करून थकलेला शेतकरी आता चोरट्यांमुळे त्रस्त झाला आहे. केळी बागांना आधी अवकाळीचा आणि आता वाढत्या तापमानाचा फटका. शेतकऱ्यांचे पुन्हा होते नुकसान. वीज प्रकाराचे समस्येत पडती भर. कर्जमाफीने शेतमालाला भाव, जनतेची फसवणूक. माजी मंत्री आमदार देशमुख यांचा भाजपवर आरोप. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली आहे. या उलट भाजपाने सरकारनं पोकळ घोषणा केल्या, ना कर्जमाफी केली ना शेतमालाला भाव दिला, केवळ फसवणूकच केली. त्यांना धडा शिकवून इंडिया आघाडीचे सरकार देशात आणावे असे आवाहन माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी केले आहे. सांगोल्यात एकावन्न हजार नऊशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना ऐंशी कोटी सहासष्ट लाखांची दुष्काळ मदत. सहा हजार चारशे सव्वीस शेतकऱ्यांची ई केवायसी प्रलंबित. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळी शेती व फळपिकांच्या नुकसानीपोटी सांगोला तालुक्यातील बाधित एकावन्न हजार नऊशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना बँक खात्यावर ऐंशी कोटी सहासष्ट लाख आठ हजार रुपये निविष्ट अनुदान जमा झाले आहे. सात कोटी सत्तेचाळीस लाख एकवीस हजार सातशे रुपये अनुदानापोटी तर सहा हजार चारशे सव्वीस बाधित शेतकऱ्यांना ई केवायसी आतापर्यंत प्रलंबित आहे. तसेच एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत अनुदान वितरित करण्यासाठी अंतिम मुदत दिल्याची दिली आहे. बाजार समित्यात सोयाबीनचा भाव घटला आणि शेतकऱ्यांना विकण्याचा विचार सुद्धा बदलला. जिल्ह्यातील बाजार समित्यात आठवडाभरापासून सोयाबीनच्या दरात थोडी घसरण झाली आहे. सद्यस्थिती पाहता सोयाबीनचे सरासरी दर साडेचार हजारांच्या खाली आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सावध पवित्रा घेतला असून ते सोयाबीनची गरजेनुसार विक्री करत आहे. यंदा खरीप हंगामात पंचावन्न टक्के क्षेत्रावर होणार सोयाबीनचा पेरा. कृषी विभागाचे नियोजन. कापूस व तुरीचा पेरा सुद्धा वाढला.